नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी तालुका चिकोडी येथील मरगुबाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज सकाळी देवीच्या मूर्तीस पंचामृत व जलाभिषेक करून आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. यावेळी गावातील सर्व महिलांनी देवीची खणा नारळाने ओटी भरून पुरणपोळीचा नैवेद्य देवीला अर्पण करून मनोभावे प्रार्थना केली होती. यात्रेनिमित्त देवीची गावातील बसस्थानकापासून पालखी सोहळ्यास चालना देण्यात आली. यावेळी गावातील प्रमुख मार्गावरून मंगल कलशासह धनगरी ढोल वाजंत्री मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांनी ठिकठिकाणी पालखीस पाणी वाहून औक्षण करण्यात आले. पालखी मिरवणूक मंदिरामध्ये सांगता करून बसवेश्वर मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. रात्री धनगर ओव्या व ढोल वादनाचा कार्यक्रम पार पडला. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.